आता सरकारवर 8,00,000 कोटी कर्ज आहे. आणि आजची जर स्थिती पाहिली तर हे सरकार दिवाळखोर आहे. या सरकारकडे पैसा नाही आहे. म्हणजे अगदी लाडकी बहीण योजना या सरकारने सुरू केली, त्यासाठी 3,000 कोटीचं कर्ज काढण्याचं या सरकारचं नियोजन आहे. ह्या सरकारने ह्या ज्या नव्यानं योजना सुरू केल्या, लाडकी बहीण योजना वगैरे सारख्या, त्या योजनांकडे अधिक भर असल्यामुळे अन्य योजनांचा पैसा येणं बंद झालेला आहे, म्हणजे शून्य झालेलं आहे. बंद म्हणजे शून्य झालं आहे. त्यामध्ये संजय गांधी निराधार योजनाचा पैसा आलेला नाही, तो जवळपास 6 महिन्यापासून नाही, कारण त्यांनी ह्याचं 6 महिने नियोजन केलेलं होतं. वृद्ध भूमिहीन रोजगार आहे त्याचं केलेलं ना पैसा नाही आहे 6 महिन्यापासून. कलाकारांचा पैसा 1 वर्षापासून नाही आहे. गोपीनाथ मुंडे शेतकरी आत्महत्या त्याचा पैसा 1 वर्ष झालेला नाही आहे. धरणांच्या कामाला आता प्रत्यक्ष रुपयासुद्धा आलेला नाही आहे. जे काही आता रेग्युलर वर्क आहे त्या रेग्युलर वर्कसाठी सुद्धा आता रुपयासुद्धा सरकारकडून प्राप्त झालेला नाही आहे. अशी चिंता आहे की पुढच्या 2 महिन्यांनंतर पगारसुद्धा होणार नाही अशी आजची चिंता आहे. दररोज कर्ज काढत आहे सरकार, त्याच्यावरचं व्याज भरत आहे आणि योजना चालवत आहे, अशी आजची स्थिती आहे. वास्तविक 46,000 कोटी रुपये लाडके बहीण योजनेसाठी तुम्ही खर्च करता. आनंदाची गोष्ट आहे, तो सोशल वर्क आहे, त्याच्याबद्दल कुणाचं दुमत असण्याचं कारण नाही. परंतु 46,000 कोटीपैकी 4,600 कोटी जर धरणांच्या कामाला आमच्या जिल्ह्यासाठी दिले असते तर 10 धरणं पूर्ण झाले असते ना, छोटे छोटे. हेच धरण आता 75% आहे, 100% पूर्ण झालं असतं उपसा सिंचन योजनेसहित. तेवढा पैसा जो आहे हा पैसा प्लॅन एक्सपेंडिचर, ज्याला उत्पादक खर्च म्हणतो आम्ही, त्या उत्पादक खर्चासाठी जर मिळाला असता, तुम्ही त्याच्यासाठी कर्ज काढा ना. लाडक्या बहीणसाठी काढता आहात तेवढंच कर्ज आमच्यासाठी पण काढा. आणि राज्य नाही तरी खड्ड्यात गेलेलंच आहे, आणखी खड्ड्यामध्ये घाला, पण निदान त्याच्यामधनं पाणी तरी मिळेल ना शेतकऱ्यांच्या याला. पाणी मिळालं तर समृद्धी येईल, परंतु याच्यामुळे कोणती समृद्धी येणार आहे? मतं मिळतील फार थोडेफार, परंतु समृद्धी ती नाही येऊ शकत. सोशल इंजिनिअरिंग करणं गरजेचं असतं हे आम्हाला मान्यच आहे, परंतु त्याला प्रायोरिटी जी आहे ती समजा रस्त्यावरचे खड्डे भरायला सरकारकडे पैसे नाही आहे. आज महागाई मोठ्या प्रमाणावर वाढल्यामुळे पैसा जो आहे तो महागाईचा पैसा याच्यातनं काढायचा, म्हणजे लाडक्या बहिणीसाठी पैसा कुठून काढायचा? तर मग 25 रुपये किलोचं तेल वाढवून द्यायचं. प्रत्येक गोष्टीवर GST लावून GSTचा कर लावायचा, 18% GSTचा कर लावला. म्हणजे तो कर असा आहे की कपड्यावर लागला, पाण्यावर लागला, जेवणावर लागला, खाण्यावर लागला, कफनवर लागला, दफनवर लागला, सगळ्या ठिकाणी 18% कर लावून टाकला आणि 18% महागाई आपोआपच वाढली, ती आपोआपच वाढली. म्हणजे महागाईमुळे त्रस्त झालेल्या जनतेला जर ह्याच्यामधून रिलीफ दिला असता तर काही फायदा झाला असता. आज सर्वसामान्य माणसाला काय लाभ आहे त्याचा?